रेशनचा तांदूळ आणि डाळ यापासून आज आपण मस्त क्रिस्पी असे वडे बनवतोय. त्यासाठी इथे मी एक कप रेशनचा तांदूळ घेते मिक्सरमध्ये, अर्धा कप चणा डाळ आणि अर्धा कप मूग डाळ घेतली आहे. हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे रवा जसा असतो रवाळ असं वाटून घेतलं आहे मी इथे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून ते कोरडं करून मग तुम्ही इथे बारीक करण्यासाठी वापरू शकता. यामध्ये आता अर्धा कप दही घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं सैलसर असं हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे आपण पंधरा मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवणार आहे, त्यामुळे हे सैलसर बनवून घ्यायचं, कारण हे भिजल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं सैलसर असं हे मिश्रण मी इथे बनवून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटे भिजण्यासाठी मी इथे बाजूला ठेवलं आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत, मिश्रण छान असं भिजलं आहे. इथे आपण पाहताय जास्ती सैलसर नाही आणि जास्ती घट्ट नाही अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार आहे. एक बारीक कट केलेला कांदा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अगदी पाव चमचा म्हणजे चिमटभर बेकिंग सोडा मी यामध्ये घातला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. या वड्यांच्या मिश्रणासाठी जास्ती पाणी लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला अगदी थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हातावरती अशा पद्धतीने याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. या वड्यांना मी थोडेसे वरच्या बाजूने तीळ लावून घेते. आता हे आपल्याला तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहेत. तीळ लावल्यामुळे हे वडे दिसायला खूप सुंदर असे दिसतात. नसेल तुम्हाला लावायचं, नाही लावलं तरी चालेल. मीडियम टू लो हीटवरती हे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. डाळ आहे, तांदूळ आहे, ते कच्चं लागू नये, त्यामुळे लो हीटवरती व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला तळून काढायचे आहेत. सुरुवातीला आपण जे डाळ तांदूळ बारीक केलं ते प्रीमिक्स तुम्ही आठ ते पंधरा दिवस ठेवून तुम्हाला हवं तेव्हा हे तुम्ही वडे बनवू शकता. संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चमचमीत झटपट काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा तुम्ही हे मस्त असे वडे बनवू शकता, अप्रतिम असे होतात. कसे वाटले हे डाळ तांदळाचे वडे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.